साडेबारा एकच्या दरम्यान प्रभाग क्रमांक बारा इरिगेशन आपल्या ब्याऐंशीच्या ऑफिसवर बूथवर धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता पवन फुटके प्रत्येक महिलेसोबत चाललाय. ही माझी मावशी, ही माझी आई, ही माझी ताई, हे माझे काका, हे माझी काकी, हे माझे आजा, हे माझी आजी, सर्वांना मतदान करण्याचा अधिकार आहे, सर्वांना मतदान करता येते. त्यांचे काही वय झालेले नाहीत, काही नाही. कोण्याही महिलेसोबत जायचं, माझं नातं सांगायचं आणि स्वतः बोगस मतं करायचे, असा प्रकार ते चालू होता. मग मी गेल्यानंतर तो प्रकार तिथं आम्ही उघडा केला आणि त्याला बाहेर काढलं आणि त्याला सांगितलं की हे काकी, मामी, मावशी, आई सर्वांना मतं करता येते, सर्व लोक हुशार आहेत, सर्वांना मत करते, तू जाऊन कुणाचं मतदान करायचा गरज नाही. त्याचा राहतो माणिकनगरमध्ये आणि इथं प्रत्येक महिलेसोबत मध्ये चाललाय आणि स्वतः बटन दाबतंय. त्यासाठी मी माझी मागणी आहे शासनाला की पवन फुटकर गुन्हा दाखल झाला पाहिजे, हा बोगस प्रकार बंद झाला पाहिजे. परळीची बदनामी जी झाली लोकसभेला, विधानसभेला, ती खूप झाली. आत्ता परळीची बदनामी बदनामी केली म्हणतायत, पुन्हा स्वतः असं वागतायत आणि पुन्हा बदनामी केला म्हणतायत. लोकसभेला बोगसगिरी केली, विधानसभेला बोगस मतदान केले, आता नगरपालिकेला एक माणूस प्रत्येक महिलेसोबत जातो आणि पुन्हा हे परळीची बदनामी करण्याचं कारण हे परळीची बदनामी जी होत आहे ह्यांच्या कार्यकर्त्यामुळे होत आहे. हे बोगस मतं करायची सवय लागली, ह्यांची सवय काही जात नाही. तर मी माझी मागणी आहे की पवन फुटकेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, तर तात्काळ अटक केली पाहिजे.
यापूर्वी प्रभाग क्रमांक आठ मध्ये अर्धा तास जवळपास मशीन बंद होती आणि त्यापूर्वी दीपक नाना देशमुख असतील, लुगडे महाराज असतील यांनी आरोप केले होते की आमच्या उमेदवारांना गच्ची गच्चीला नेऊन बाहेर काढलं आहे.
तिथं कसं झालंय, प्रशासन आणि मधले काही अधिकारी करून उमेदवाराला सुद्धा मध्ये येऊ देत नाहीत आमच्या, आणि ते म्हणतात उमेदवाराला मध्ये येत नाही. त्यांचे उमेदवार, त्यांचे एजंट पूर्ण मतदारसंघात फिरत आहेत, त्या मतदान केंद्राच्या बूथवर फिरत आहेत. तर असं एकाला एक नाही आणि एकाला एक नाही जमणार नाही. सर्व एजंट असतील, उमेदवार असतील, त्यांना बाहेर थांबावं, मतदान शांततेत करावं, सर्वांना मतदान करू द्यावं. मतदान सर्वांना करायचा अधिकार आहे आणि लोक आज जनता हुशार आहे ना, कुणाला मतदान करायचं कुणाला नाही कळतंय. तर ह्यांना परळीचं बोगसगिरी, बोगस मतदान थांबवावं आणि परळीची बदनामी बार बार ह्यांच्यामुळे होती. ह्यांना बोगस मतदान करण्याची सवय या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्याला लागलेली ती सवय काही जाता जात नाही. आता लोकसभेला झालं, विधानसभेला झालं, आता नगरपालिका तेच करतायत. हे असं जमणार नाही. जे जे कार्यकर्ते मध्ये जाऊन बोगस मतं करतायत त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे.
आत्ता झालेल्या प्रकरणानंतर तुम्ही पोलीस प्रशासनात प्रशासनाकडे जाऊन तक्रार दाखल करणार आहात?
हो, मी आत्ता जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करणार आहे की हे जाऊन स्वतः प्रत्येक महिलेचं मतदान करतायत आणि कुणाचंही नातं सांगतायत, माझी बहीण आहे, माझी मावशी, माझी काकी, माझा आजा आहे, माझे आजोबा आहेत, माझी आई आहे, असे नावं सांगायलेत आणि स्वतः मतदान करलेत. या याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाकडे आत्ता निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार, आता माझी तक्रार चालू आहे लिहिण्यासाठी, ती आता मी तक्रार दाखल करणार.